Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दिवाळीमध्ये यमदीपदान हे केलं जातं. यमदीपदान हे आपल्याला कधी करायचं आहे, ते कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे, दिवा लावण्याचा शुभमुहूर्त कोणता आहे, त्याचबरोबर यमदीपदान करताना आपल्याला हा जर मंत्र म्हणला नाही तर आपण आपली ही पूजा आहे ती अपूर्ण होते. त्यामुळे आपल्याला हा मंत्र आहे तो म्हणायचा आहे. त्यामुळे तो मंत्र कोणता आहे, दिवा हा आपल्याला कधी कसा विसर्जन करायचा आहे, दिवा कोणत्या प्रकारचा वापरायचा आहे, वात आपल्याला कोणत्या प्रकारची वापरायची आहे, त्यामध्ये तेल हे आपल्याला कोणत्या प्रकारचं वापरायचं आहे, त्याचबरोबर दिव्यामध्ये ही एक वस्तू आहे ती आपल्याला टाकायची आहे. दिवा लावताना आपल्याला या चुका आहेत या करायच्या नाही. तर ही संपूर्ण माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तर आहेत ही मिळतील. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. खरं तर वर्षातील हा एकच दिवस आहे, या दिवशी यमदेवतेची पूजा करून यमदीपदान हे केले जाते. हे यमदीपदान दिवाळीचा दुसरा दिवस धनत्रयोदशी दिवशी केले जाते. धन्वंतरी देवांच्या पूजनानंतर यमदेवांसाठी दिवा लावला जातो. अकाली मृत्यूचे भय नाहीसे करण्यासाठी हा दिवा लावून त्यांना प्रार्थनाही केली जाते. खरं पाहिले तर नैसर्गिक मृत्यू कोणीही टाळू शकत नाही, पण यमदीपदानाची ही पौराणिक कथा आहे. त्यामध्ये यमदेवांनी स्वतः सांगितलेले आहे, आपण सर्वजण कर्तव्याने बांधील आहोत. नैसर्गिक मृत्यू अटळ आहे, तो कोणीच टाळू शकत नाही. परंतु जो कोणी कार्तिक कृष्ण त्रयोदशीला म्हणजेच धनतेरसच्या दिवशी धन्वंतरी देवांच्या पूजनानंतर आत्मरक्षणार्थ मला दीपदान करेल त्याला अकाली मृत्यूचे भय राहणार नाही. त्यामुळे या दिवशी श्रद्धेने यमदेवतेला यमदीपदान हे करावे. आता पाहूया दिवा आपण हा कशा पद्धतीचा घ्यायचा आहे आणि आपल्याला तो कशा पद्धतीचा तयार आहे हा करायचा आहे. दिवा आपण पूर्वीपासून जो लावत आलेलो असेल तोच आपल्याला लावायचा आहे. म्हणजे जर तुम्ही आत्तापर्यंत यमदीपदान हे करत आला असाल तर तुम्ही जर मातीचा जर लावलेला असेल तर तुम्ही मातीचा लावू शकता किंवा कणकीचा जरी लावला जात असेल दरवर्षी तुम्ही तरी कणकीचाही लावू शकता. तशाच पद्धतीचा तुम्हाला तो लावायचा आहे. म्हणजे आपण दरवर्षी ज्या पद्धतीचा लावतो त्याच पद्धतीचा आपल्याला लावायचा आहे. आणि जर कोणी पहिल्यांदाच यमदेवतेसाठी दिवा लावणार असेल तर तुम्ही कणकेचा किंवा मातीचा दिवा कोणता लावायचा आहे हे तुम्ही याच वर्षी आहे ते ठरवायचं आहे आणि यानुसार तुम्ही प्रत्येक वर्षी त्याच प्रकारचा दिवा हा आपल्याला लावायचा आहे. आता कणकेचा दिवा हा आपण कशा पद्धतीने बनवायचा ते पाहूया. मातीचा दिवा आहे तो आपण काही विकत आणून तोच आपण लावतो, त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत काही प्रश्न येत नाही. पण आपण कणकेचा दिवा हा बनवला जातो तर तो आपल्याला कशा पद्धतीने बनवायचा आहे तर ते पाहूया. कणकेचा दिवा बनवण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ आहे ते थोडंसं घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचे नाही हे लक्षात ठेवायचं आहे. मीठ न टाकताच आपल्याला ही कणिक आहे ती तयार करायची आहे. नंतर ती कणिक आहे ती आपल्याला तयार करून घ्यायची आहे. या कणकेपासून आपल्याला 2 मुटके तयार करायचे आहेत.
ते तुम्हाला नक्कीच स्क्रीनवरती दिसतील की आपल्याला मुटके हे कसे तयार करायचे आहेत आणि त्या मुटक्यांवरती आपल्या बोटांचे ठसे उठले पाहिजेत, म्हणजेच की ते तयार करत असताना आपल्याला ते बोटांनी दाबून बोटांच्या साहाय्याने हे तयार करायचे आहेत. नंतर आपल्याला कणकीचा दिवा हा तयार करायचा आहे. तुम्ही एकमुखी ही तयार करू शकता किंवा चारमुखीही तयार करू शकता. आपल्याला ज्या पद्धतीचा करायचा आहे त्या पद्धतीचा केला तरी चालतो, तुमच्या इच्छेवरती अवलंबून आहे, दोन्हीही प्रकारचा चालतो. तर त्यानुसार तुम्ही तो दिवा आहे तो तयार करून घ्यायचा आहे. हा जो दिवा आहे तो आपल्याला दक्षिणेला तोंड करून हा दिवा लावायचा असतो. हा दिवा बनवत असताना फक्त एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की हा दिवा आहे तो आपल्याला खूप छोटासा बनवायचा नाही, आकाराने जरा मोठ्या आकाराचा आपल्याला बनवायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये जास्त तेल आहे ते बसेल आणि हा दिवा आहे तो रात्री 12पर्यंत चालेल अशा पद्धतीचा आपल्याला हा दिवा आहे तो मोठा बनवायचा आहे. आता यामध्ये आपल्याला तेल कोणत्या प्रकारचं वापरायचं आहे? यामध्ये आपल्याला तिळाचे तेल हे वापरायचं आहे. जर आपल्याकडे तिळाचे तेल नसेल तर आपण काय करायचं की आपल्या घरामध्ये जे तेल असेल ते आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल आहे ते आपल्याला टाकायचं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ आहेत हे टाकायचे आहेत. अगदी चिमटभर जरी तुम्ही टाकले तरीही चालतील. फक्त आपल्याला पांढरे तीळ आहेत हे वापरायचे नाहीत, कारण पांढरे तीळ हे देवांच्या पूजेसाठी वापरले जातात आणि काळे तीळ आहेत हे पितरांच्या किंवा यमदेवतेंच्या पूजनामध्ये हे वापरले जातात, त्याच्यामुळे आपल्याला काळे तीळ हे टाकायचे आहेत. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ हे टाकायचे आहेत. आता या दिव्याची वात आपल्याला कशी घ्यायची आहे, वात ही कशा प्रकारची असावी, तर ज्यावेळेस आपण देवांना दिवा लावतो त्यावेळेस आपण दोन वाती एकत्रित करून एक वात तयार करतो, अशा पद्धतीने लावतो. पण ज्यावेळेस आपण पितरांना किंवा यमदेवतेंसाठी ज्यावेळेस दिवा लावतो त्यावेळेस आपल्याला एकच वात ही घ्यायची आहे आणि त्याचीच ती वात तयार करून तीच वात आहे ती आपल्याला त्या दिव्यामध्ये घालायची आहे आणि तो दिवा आपल्याला लावायचा असतो. आता हा दिवा मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावला जातो. पण काही जणांचा असा प्रश्न नक्कीच येऊ शकतो, आम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, आम्हाला जागा नाही, जागा खूप कमी प्रमाणात आहे, तर आम्ही हा दिवा बाल्कनीत लावू शकतो का, खिडकीमध्ये लावू शकतो का, अशा पद्धतीचे नक्कीच प्रश्न हे येऊ शकतात आणि बऱ्याच जणांच्या मनामध्ये हे जे प्रश्न आहेत हे निर्माण होऊ शकतात. दिवा हा बाल्कनीत किंवा खिडकीमध्ये लावू शकत नाहीत, कारण की यमदेवांना आपल्या घरामध्ये स्थान द्यायचे नसते. आपण आपल्या घरातल्यांसाठी दीर्घ आयुष्य मिळावे म्हणून हा दिवा प्रज्वलित करतो आणि यमदेवतांना म्हणूनच आपल्या घरामध्ये प्रवेश हा करून द्यायचा नसतो. अकाली मृत्यू हे टाळावे म्हणून आपण हा दिवा आपल्या घराच्या बाहेर लावायचा आहे. आपल्या घराचा जो उंबरा आहे हा यमदेवतेला घरामध्ये ओलांडून द्यायचा नसतो, म्हणून आपण हा दिवा बाहेरच लावावा. हा दिवा कोणत्या दिशेला लावावा?
तर हा दिवा आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून बाहेरून ज्यावेळेस आतमध्ये येतो, म्हणजे आपल्या घरात आपण प्रवेश करतो, त्यावेळेस आपली जी डावी बाजू येते तर त्या डाव्या बाजूला आपल्याला लावायचा आहे. त्यांना फक्त या दिव्याची जी वात आहे त्या वातीची दिशा आहे ती आपल्याला दक्षिणेला करायची आहे. जर तुम्ही चौमुखी लावणार असेल तर काहीच प्रश्न येत नाही, फक्त आपल्याला आपल्या घरामध्ये येताना डाव्या बाजूला लावायचा आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हा दिवा लावण्याचा शुभमुहूर्त कोणता आहे? तर हा दिवा लावण्याचा शुभमुहूर्त धन्वंतरी देवांची संध्याकाळी म्हणजेच दिवस मावळताना आपण पूजा सेवा ही संपूर्ण आहे ती करून घ्यायची आहे आणि यानंतर संध्याकाळी 8 ते 9च्या दरम्यान तुम्ही हा दिवा आहे तो लावू शकता. फक्त आपल्याला पूजा झाल्यानंतरच दिवा हा लावायचा आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. दिवा लावताना आपल्याला एक विड्याचं पान आहे ते घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी आपण दिवा लावणार आहोत त्या ठिकाणी ते विड्याचं पान भिंतीला अगदी चिटकून आहे तो आपण हा दिवा लावायचा आहे. त्या ठिकाणी आपल्याला ते विड्याचं पान ठेवायचं आहे, त्यावरती थोड्याशा अक्षदा टाकायच्या आहेत, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करावे आणि त्यावरती जो आपला दिवा आहे तो आपल्याला त्यावरती ठेवायचा आहे. त्याच्या बाजूला आपण जे दोन मुटके तयार केलेले होते तर ते दोन्ही मुटके आहेत हे आपल्याला ठेवायचे आहे. म्हणजे आपण जर कणकीचा दिवा जर तयार केलेला असेल तर मुटके नक्कीच असतील, मातीचा असेल तर फक्त मातीची जी आपण पंती असेल तर ती आपल्याला त्या ठिकाणी लावायची आहे. यानंतर आपला दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. घरातील सर्वांनी बाहेर यायचं आहे आणि बाहेर येऊन सर्वांनी दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि आपल्याला सर्वांनी मिळून हा एक मंत्र आहे तो एक वेळा आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. तो मी मंत्र नक्कीच तुम्हाला स्क्रीनवरती देईन. तर तो मंत्र असा आहे, मृत्यूना पाशदंडाभ्याम कालेन शामया सह त्रयोदशाम दीपदानात सूर्यज प्रियताम ममः. हा जो मंत्र आहे तो आपल्याला एक वेळेस बोलायचा आहे. हा मंत्र म्हणत असताना आपल्याला सर्वांचं तोंड आहे ते दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे आणि हा मंत्र आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. यानंतर आपण सर्वांनी घरामध्ये यायचं आहे. घरामध्ये आल्यानंतर आपल्या घराचा जो दरवाजा आहे तो आपल्याला लावून घ्यायचा आहे. सगळ्यांनी हातपाय हे धुवायचं आहे आणि नंतर जी आपली जी कामं असतील ती आपण करायची आहेत. आता या दिव्याचं विसर्जन हे आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे आणि ते कधी करायचं, तर हा दिवा आहे तो आपल्याला असाच रात्रभर आहे तो असाच तेवत आहे तो ठेवायचा आहे. ज्यावेळेस तो शांत होईल त्यावेळेस होईल. आपल्याला तो बघायला जायचीही गरज नाही, तो विजलाय की चालू आहे, आपण काहीच बघायचं नाही, तो तसाच आहे तो चालू ठेवायचा आहे. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण आंघोळ न करता हा दिवा आहे तो आपल्याला उचलायचा आहे. हा दिवा उचलून तुम्ही डस्टबिनमध्ये टाकू शकता किंवा जर तुमच्या जवळपास जर वाहतं पाणी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हा दिवा आहे तो पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. त्यामध्ये जी वात आहे तर ती वात घेऊन आपल्याला डस्टबिनमध्ये टाकायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. यानंतर आपले हातपाय धुवायचं आहेत आणि आपल्याला आपल्या घरामध्ये यायचं आहे. घरामध्ये आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला स्नान हे करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्या घरातील जी कामं आहेत, आपली देवपूजा असेल, काय असेल ते आपण सर्व काही आहे ते करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला यमदीपदान हे करायचं आहे. श्री स्वामी समर्थ.